माजी आमदार शिवाजीराव काळे यांचे जर तुम्ही पोटचे असाल तर एक खुली सभा शेतकऱ्याची घेऊन दाखवा, तुमचे 3 13 12.5 शेतकरी बाजूला शिवाय राहणार नाही, जर तुम्ही आपल्या बापाच्या पोटचे असतील तर.
माझ्या आईला माहिती हो, मी शिवाजीरावांचा आहे, मला माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे. मी नाही तुमच्यावर बोललो, आजपर्यंत नाही बोललो इतक्या फारते पातळी. अधिकारी बोलवा, तुमचे पण बोलवा, कोण आहे ते होऊन जाऊ द्या. साम दाम दंड सब तयारी आहे, कागदपत्री पण आहे.
वार्षिक सभेला संचालकांना बोलून न देणं हा कुठं कायदा आहे की संचालकांच्या बॉडीमधल्या लोकांनी वार्षिक सभेत बोलायचं नाही? शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या अडीअडचणी संचालक मंडळांनी मांडल्या पाहिजेत, बोलल्या पाहिजेत, त्याच्यावर चर्चा विस्तृत व्हायला पाहिजे. बरोबर 20-25 लोक आणली आणि ज्या पद्धतीने या संचालक मंडळाच्या अंगावर धावून गेले, माझं Sanjay Kale साहेबांना एकच नम्रपणे आव्हान आहे, जर तुम्ही शिवाजीराव, जर माजी आमदार शिवाजीराव काळे यांचे जर तुम्ही पोटचे असाल तर एक खुली सभा शेतकऱ्याची घेऊन दाखवा, तुमचे 3 13 12.5 शेतकरी बाजूला शिवाय राहणार नाही, जर तुम्ही आपल्या बापाच्या पोटचे असतील तर. घामाने डबडबलेल्या माणसाची तुम्ही चेष्टा करता, ज्यांच्या बोकंडी खर्च आहे, ज्यांच्या पायाला गठ्ठे आहेत, ज्यांच्या हाताला गठ्ठे आहेत, आयुष्यभर ज्यांनी उन्हातानामध्ये आपलं आयुष्य उघडाव केलंय, अशा शेतकऱ्यांचे 30 कोटी रुपये तुम्ही खाल्ले. आज का घेतले आम्ही एवढा मोठा मोर्चा का उन्हात घेतला एका दिवसात? तुम्हाला काय वाटतं आम्ही विकाऊ आहेत? काय मेसेज द्यायचंय तुम्हाला? Sharad Sonawane उद्घाटनाला येणार, काय मेसेज द्यायचा आहे? Sharad Sonawane पापाच्या घडा भरलेल्या माणसाच्या उद्घाटनाला कधीच आयुष्यात गेला नाही आणि जाणार सुद्धा नाही. हा हे उत्तर आहे आज.
खासदार साहेब पाहिजे, अतुल पाहिजे, ज्येष्ठ मंडळी पाहिजे. आणि तुमच्या मंडळींच्या समोर तुमचं आव्हान स्वीकारलं. कोण कोणाला जाऊ देत का नाही, फक्त स्वीकारला, आव्हान स्वीकारला. शिवाजीराव काळ्यांचा मी आहे योगायोगाने बघा, माझ्या वडिलांचं नाव शिवाजी आणि आजीचं नाव जिजाबाई. आणि जुन्नर तालुक्याला माहित आहे की शिवाजीराव काळे कसा आहे. आणि मी शिवाजीराव काळेचं नाव माझ्या आईवर घसरले. म्हणजे यांना शंका व्यक्त केली का ना त्यांनी की तू शिवाजीराव काळ्यांचा आहे का नाही, हे जर खरं दाखवायचं असेल, खरा पुत्र असशील आहे की नाही जर दाखवायचं असेल, पण आता काय म्हणा, माझी आई वारली, माझे वडील वारले, तुम्ही आमदार आहे. माझ्या आईला माहिती हो, मी शिवाजीरावांचा आहे, मला माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे. मी नाही तुमच्यावर बोललो, आजपर्यंत नाही बोललो इतक्या फारते पातळी.
इतकं म्हणून बोलायची वेळ आली. आणि मी शिवाजीराव काळेंचा जाग आहे. माझं चॅलेंज आहे जाहीर. अधिकारी बोलवा, तुमचे पण बोलवा, कोण आहे ते होऊन जाऊ द्या. सामदाम दंड सब तयारी आहे, कागदपत्री पण आहे. आणि ते म्हटले हे निघाले खेळ. आता आमचे अंबादाजी हांडे, संजयजी आहेत, दोरवे, राजेंद्र ढोमजे, हे सगळे त्यांना शिवाय गेले राजेंद्र ढोमशेला. शेतकरी संघटना, सगळे शेतकरी संघटना माझ्याकडे, माझे शेतकरी इथे आहेत. आपण ती क्लिप बघा, यांनी मोठमोठे लावून किती लोक होती, फार मोठी लोक, 100 लोक, फार मोठा जमाव. बघा तुम्ही क्लिप, आणि कोण कोण होते आणि त्यांच्या बरोबर कोण होते बघा. त्यांच्या बरोबर कोण होते? सचिन वाळूज, रघुनाथ लेंडे, अजून कोण होते मला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.